नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे शहापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त पाच पांडव केसरी भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान आहे शहापूर पाटीला. त्या पाटीला आलोय मैदानाचा आढावा घेण्यासाठी. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ शहापूरकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
कशा निमित्त मैदान आयोजित केलंय?
ही आपली अ, सालाबादप्रमाणे यात्रा असते दरवर्षी.
बर.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आपण ही एक दुसरा एक बैल मैदान ठेवलेलं आहे.
बर.
सतरा तारखेला आहे. पारंपरिक अ, मैदान आहे आणि फाटी बी पारंपरिक आहे. या फाटीला मोठं योगदान आहे या फाटीला.
बर, अं, काय सांगाल बैलगाडी मालकाला, मैदान कसं होईल?
मैदान रीतसर होणार. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार अ, जी त्यांनी अटी घालून दिली त्या त्यांच्या न- नियमानुसार हे मैदान पूर्ण पारदर्शक प- पार पडेल.
बरं, काय ओळख वशीला पाहुणा रावळा?
तसलं काही चालणार नाही इथं.
अं, गाडी कमी जास्त झाली बक्षीस रिक्षेला जाणार?
बक्षीस रितसर, बक्षिसात एकही रुपये कमी मिळणार नाही.
बर, पल्ला पल्ला किती आपला?
यात्रेचं मैदान आहे. पल्ला नऊशे दहा फूट केलाय आपण.
नऊशे दहा फूट.
हो.
रानउराटीच आहे.
कोराटीचं रान आहे. मागच्या वेळी पल्ला कमी होता. बैलगाडी मालकांची अं, अपेक्षा होती की जरा पल्ला वाढवावा म्हणून. त्यांच्या हिशोबानुसार आपण जरा पल्ला शंभर फूट वाढवला आहे.
बर, मग साधारणतः नऊशे फूट पल्ला आहे.
हो, आहे, नऊशे फूट आहे.
बरं, आजूबाजूला काय धो- धोकादायक विहीर, आड, खड्डा खुड्डा?
नाही, तसं काय नाही, अजिबात नाही इथं काय तसं. मोकळं मैदान अगदी.
अं, बरं, मैदान स- संघटने नियमानुसार आहे. आपली परमिशन झाली का?
हो, परमिशन उद्या दुपारपर्यंत आपल्या हातात भेटेल. ती व्हॉट्सअपद्वारे सगळ्या बैलगाडी मालकांनी कळवण्यात येईल.
बर, आपली ऑनलाईन नोंद कधीपासून चालू आहे?
ऑनलाईन ऑनलाईन नोंद कालपासूनच चालू झालेली आहे. एक तीस चाळीस गाड्याची नोंद झालेली आहे.
बर.
ऑनलाईन नोंद चालू आहे.
बरं, मैदानाचे लाईव्ह लॉट कसे निघणार?
अं,
आदल्या दिवशी का मैदानात?
आदल्या दिवशीच निघणार. आदल्या दिवशी.
गाडी किती नोंदवून द्या?
किती गाडी नव्हती, आदल्या दिवशीच अं, आपले लॉट निघणार.
मग सोळा तारखेला संध्याकाळी लॉट जाहीर होणार.
सोळा तारखे संध्याकाळी लॉट नेहमीप्रमाणे निघणार आहे.
नक्कीच. बरं, आता यात्रेचं मैदान नावासाठी का पैसे कमवाय?
नावासाठी. गावचं मैदान आहे, पारंपरिक मैदान आहे.
मित्रांनो, लक्षात घ्या, यात्रेचं मैदान आहे आणि यात्रेचं मैदान म्हटलं की आपल्याला माहिती आहे गावचा एक खूप असतो. तर शहापूर दुसा बैल मैदान आहे सतरा तारखेला आणि या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू झाली आहे. माझी तमाम बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकरात लवकर आपण या दुसा बैल मैदान शहापूर या मैदानाची ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा. कमिटीने सांगितलेलं आहे सोळा तारखेला संध्याकाळी लावल्यावर जाहीर होतील. सतरा तारखेला मैदान कधी चालू होईल?
सतरा तारखेला सकाळी आठ वाजता चालू होईल शार्प.
बर, काय सांगाल अजून बैलगाडी मालकांना नोंदणी संदर्भात तुम्ही?
बैलगाडा मालकांच्याकडे एकच अपेक्षा आहे आपली, लवकरात लवकर नोंदणी करून नोंदणी करून आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून मैदान दिवसासकट पार पडता येईल, लवकर चालू करता येईल. आणि सगळ्यांच्या परिचित ही फाटी आहे, अशी काही नवीन फाटी नाही किंवा काय नाही.
बर,
अं, त्यामुळे बैलगाडी मालकांनी माहीत आहे फाटी.
नक्कीच.
दुसरं कोण?
आतापर्यंत ऑनलाईन नोंद किती झाली?
तीस गाड्या नोंद झाल्या, तीस.
तीस गाड्यांची.
हो.
मग आपली नोंद सोळा तारखेपर्यंत चालू आहे.
सोळा तारखेपर्यंत.
सोळाला किती वाजता संध्याकाळी लाईव्ह लोट काढले होतील?
अं, साडेसात आठ वाजेपर्यंत चालू करू आपण.
मित्रांनो, सोळा तारखेला आठ वाजेपर्यंत शहापूर मैदानाचे लाईव्ह लोट सुरू होतील. जे बैलगाडी मालक शहापूर फाटीला पळणार पळा येणार आहेत किंवा मैदानाला, त्यांनी लवकरात लवकर नोंद करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ शहापूरकरांना सहकार्य करा. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदान संदर्भात?
बैलगाडी मालकांना माझं एक आव्हान आहे की शहापूर फाटी पहिल्यापासून अं, कायमस्वरूपी बरं का आपल्या अड्ड्यात कंपल्सरी म्हणजे ह्या फाटीवली बैल सगळी हिंदी केसरी झाली ती.
हा. बर.
आणि इथून पुढे आत्ता जे मैदान आहे हे गावस्वरूपी मैदान आहे, यात्रेचं मैदान आहे.
बर.
हे मैदान आम्ही सर्व म्हणजे अं, ग्रामस्थ यात्रा कमिटी यांच्या वतीनं गाड्या आमच्या किती नोंद झाल्या किंवा काही झाले तरी संपूर्ण मैदान हे पारदर्शकपणे होणार आहे.
बर.
बक्षीस पूर्णपणे संपूर्ण मिळणार आहे. अशा पद्धतीनं आमचं हे मैदान आहे. तरी अजिबात पा पा ते वशिला बिशिला भानगड नाही.
ओळा गोशीला पाहुणा ओळा.
ज्याला पळायचं आहे त्यानं आपलं पळायचं, ज्याला गाडी पळती त्याला वशील लावायची गरज नाही, हे आमचं म्हण म्हणणं आहे.
बरोबर.
तर अं, सर्व बैलगाडी मालकांना माझी एक विनंती आहे की ह्या शहापूरचं मैदान आता जे आहे ते पूर्णपणे पारदर्शक आहे आणि ह्या मैदानाला सर्व बैलगाडी मालकांनी नोंद करून सहकार्य करावं हे आमच्या ग्राम अं, पंचायत शहापूर, ग्रामस्थ कमिटी शहापूर, यात्रा कमिटी शहापूर यांच्या वतीने मी विनंती करतो.
नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत अभिजित फौजी. फौजी सुद्धा आले. फौजींकडून थोडं जाणून घेऊ मैदान संदर्भात. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता चोराडवर डायरेक्ट शहापूर कसं काय?
नाही, आपली सगळी मित्रमंडळी आहे पहिल्यापासूनच.
बर.
त्यांचा फोन आला, म्हणले तांबे सरकार यायला लागले, थोडं टाइम काढायला लागते.
बर. काय सांगाल आता मैदान संदर्भात फौजी?
म्हणले येतो. मैदान काय आता फाटी एक नंबरच आहे.
हो.
थोडस वर चढ आहे, पण त्याचं आपण तिने पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी सुधारणा केली आहे. आता सध्या फेरायला बघाल तर जवळजवळ वीस पंचवीस गाड्या आलेल्या आहे आणि रोजच फेरायला गाडी असते इथं.
आल्यात आल्यात बऱ्याच गाड्या आहेत.
मैदान एक नंबर करते. आता तसं तर एकच मैदान झालं, पण तिने आपलं रीतसर आदल्या दिवशी गट पाडून वगैरे तिने आपलं मेंटेन चांगला ठेवला मैदानाचा.
नक्की नक्कीच.
आणि ह्याही मैदानाचं सुद्धा गट आदल्या दिवशी पडतील.
यात्रेचं मैदान आहे.
यात्रेचं मैदान आहे, त्यामुळे गाडी कमी आली जास्त आली तर ती काय मैदान होणार, त्याचा काय विषय नाही.
बरं, निकाली पंचात तुम्ही असणार आहे मला आम्हाला कळले.
निकाली पंचांना हिने लय आग्रह केला, त्यामुळे तुषार माने आम्ही आहे, अजून कोणी असेल सुमित बी आहे, सगळेजण.
बर, नक्कीच. मित्रांनो बघा आता अं, शाप आता निकाली पंचात येण्याचं कारण सांगतो, कारण काय निकाल पारदर्शक रितसर की कुठल्याही प्रकारे ओळख नाही की बाबा जवळचा लांबचा असला भेदभाव नाही. जो निकाल दिसतोय कॅमेऱ्यात त्यालाच निकाल दिला जातो. त्यामुळे फौजी या ठिकाणी निकाली पंच अभिजित फौजी चोराडे तुषार पैलवान मासुरणे आणि सुमित वाघमारे वडूजकर असणार आहेत. फौजी, काय सांगाल बैलगाडी मालकाला ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
बैलगाडी मालकाने यात्रेची मैदान चालू झाली ती बऱ्यापैकी यात्रेच्या मैदानाची नोंद करून आता ही शापूरचं मैदान आहे, आता तसं बघायला गेलं तर दुसऱ्या बैलाचं मैदान बी नाही या भागात कुठं.
हो. हो.
बऱ्यापैकी नोंद करून गाड्या सहकार्य करावं यात्रा कमिटीला. आता बऱ्यापैकी नोंद आता म्हणजे फोन येणं झालेत. लास्ट दिवशी अशी गडबड करण्यात काय अर्थ नाही, आपल्याला लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं कमिटीला.
नक्कीच. बरं फौजी, आता कमिटीने सांगितलं लाईव्ह लॉट बद्दल काय सांगाल तुम्ही? आदल्या दिवशी सांगितलं, किती वेळ लागू द्या, अब गाडी गाडी किती पण येऊ द्या.
लाईव्ह लाईट आदल्या दिवशीच निघणार त्यांचं. वेळ आठ साडे गाडी किती बिंद यात्रेचं मैदान आहे, त्याचा काय विषय नाही.
बरोबर, नक्कीच. बघा, बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, जात जाता पुन्हा एकदा विनंती करतो, शापूर एक दुसरा एक बैल मैदान आहे ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आणि या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू आहे. आता यात्रा कमिटीच्या मेंबरांनी सांगितलं, फौजींनी सांगितलं. अं, तर आपली जात जाता माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ शापूर यांना सहकार्य करा. जात जाता बैलगाडी मालकांना विनंती आहे, शापूर मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू आहे, नोंद करून सहकार्य करा. सोळा तारखेला संध्याकाळी लाईव्ह लॉट आपल्या चॅनलवरती काढले जातील, तरी बैलगाड्या मालकांनी ती नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.
चांग भलं, चांग भलं.